हाय, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आरती. तर चला आपण आज कोकणाविषयी थोडं बोलूया. कोकणातील सौंदर्य म्हणजेच हापूस आंबा, काजूचे गरे, फणस, जांभूळ, करवंद, बोर आणि भाताचे कचरे. इथला पावसाळा म्हणजे तर विचारूच नका. पावसाळ्यातील हिरवंगार रान, इथली शेती, त्यात इथले वॉटरफॉल्स आणि हे मनाला आरपार चिरणारं दृश्य म्हणजेच कोकण. हे मी माझ्या भाषेतील सांगते तुम्हाला, माझ्या अनुभवातील. तर चला आज आम्ही जातोय वॉटरफॉलला. इथला वॉटरफॉल खूप सुंदर आहे. तसे तर थोडेसे दूर आहे, 15 किलोमीटर आहे आता जे मी वॉटरफॉलला जाते त्या. तर चला पुढे ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला फायनली मी लोकेशनला पोचले. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय, सगळीकडं हिरवंगार असं झालं आहे. पावसाळ्यात इथलं दृश्य तर खूपच छान असतं. आणि मग आता मी जाते, थोडा तो असा त्याला रस्ता वगैरे बनवेल खाली जाण्यासाठी. बघू शकता तुम्ही किती उंचावरून आहे. आता मी जाते खाली. वाव, किती सुंदर. असं वाटतंय मला की डोंगर आहे आणि त्या डोंगरात तो कोरलेला आहे. इकडून त्याला रोड वगैरे करेल आहे. आता मला पूर्ण तर डिटेलमध्ये नाही सांगता येत, हे मी माझं बघून सांगते की मला असं वाटतंय की असं असणार म्हणून. तर चला आपण खाली जाऊया. इथं थोडंसं तरी पण ह्या वेळेस पावसाळ्यात थोडं पाणी कमी आहे ना, त्यामुळे एवढं पाणी नाही आहे, नाहीतर खूप असतं नेहमीच. तर बघू शकता तुम्ही किती छान दृश्य दिसतंय. आता आलो आपण फायनली वॉटरफॉलजवळ. तर बघू शकता, वाव, हा खळखळणारा आवाज हा मनाला छान वाटतोय. तर खूप छान असा धबधबा आहे. तर म्हटलं आपण थोडासा एन्जॉय करूया म्हणून मग त्याचे थोडे क्लिप्स वगैरे घेतले मी. मागं जे बघताय ते थोडासा डोंगराळ भागसारखा आहे, खोल आहे, वरती रोड आहे आणि हा धबधबा थोडासा खोल आहे. नंतर मग मी बाबूला घेऊन तिथं बसले. त्यालाही खेळायचं होतं, तर म्हटलं चला याच्यासोबत थोडा एन्जॉय करूया. आता तुम्ही माणसाने एवढ्या छोट्या लेकराला पाण्यात, तर त्याला पाण्यात खेळायची सवय आहे, त्याला बिलकुल सर्दी होत नाही, ताप येत नाही. आणि कोकणातील वातावरण हे असं आहे की शक्यतो आपल्याला ताप सर्दी होतच नाही. माझा तरी हा एक्सपिरियन्स आहे की मला आमच्या गावी तरी वातावरण बदललं तर सर्दी वगैरे होती, पण कोकणात बिलकुल नाही होत. नंतर मग तिथे मला काही ग्रुप आलेला होता, मग ते भेटले. मग ते म्हणत होते चला आपण डान्स करूया, म्हणून मी त्यांच्यात सामील झाले.
आणि डान्स वगैरे थोडासा एन्जॉय वगैरे केला त्यांच्यासोबत. नंतर म्हटलं चला, मग मी माझा माझा छानपैकी एन्जॉय केला आणि बाबूनेही कसलीच कसर कमी केली नाही. तोही त्याचा त्याचा छानपैकी एन्जॉय करत होता आणि त्याला पाणी खूप असं आवडतं. तर बघू शकता तुम्ही किती छान पाणी खेळत होता तो. नंतर मग मी म्हटलं चला आता डायरेक्ट आपण वॉटरफॉलमध्येच जाऊन उभं राहू, म्हणून मग मी गेले. खूप तिथं घसरण वगैरे आहे, पण स्लो स्लो गेले आणि जाऊन तिथं बसले. खूप छान असं वाटत होतं पण. नंतर मग मी म्हटलं इकडे येऊन बसूया. बाबू थोडंसं त्याला म्हणजे असं घाबरत होता तो एवढं बघून. मग आले त्याच्याकडे. मग इथे खेळत होते मी पाण्यात. तर त्याचे पप्पा मला वरून बोलत होते, ते म्हणत होते की काय म्हणते त्याला, डुबकी मार, त्यांच्या भाषेत डुबकी मार. मी मारण्याचा प्रयत्न केला पण माझ्या नाकाडोळ्यात पाणी गेलं. म्हटलं मी नाही मारत. ते बोलले परत मार मार, म्हणे नाक बंद करून मार. मग म्हटलं ठीक आहे, एकदा मारून बघते. मग मी नाक वगैरे बंद केलं, मारण्याचा प्रयत्न केला, पण मी दुसऱ्यांदाही फेलच झाले. लगेच वरती आले आणि मला एकदम घाबरल्यासारखं झालं होतं. नंतर म्हटलं नको. आणि खूप एन्जॉय केला आणि नंतर निघालो आम्ही घरी येण्यासाठी. अक्षरशः बघू शकता बाबू आणि मी आम्ही दोघंही खूप थकलो होतो. आता घरी जाऊन झोपायचं होतं. नाही नाही, झोपणार कसं, काम बाकी होतं ना अजून. फायनली मी घरी आले. सगळ्यात अगोदर आम्ही कपडे वगैरे चेंज केले आणि बाबूला पहिले झोपी घातलं. त्याला खूप झोप आली होती म्हणून डोकं दुखेल म्हणून थोडेसे केस सुकत घातले. आणि आज आप्पे करायचे होते म्हणून पटापट आप्पे करायला घेतले. बाबूचेही केले, त्याचे वेगळे केले, म्हणजे त्याचे नुसतं मीठ टाकलं आणि आमच्या ह्याच्यात तिखट वगैरे टाकलं आणि छानपैकी आप्पे करून घेतले. त्यासोबत मग शेंगदाण्याची चटणी केली आणि मग ते एन्जॉय केले. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.